नृत्य मल्हार दोन हजार पंचवीस गायन वादन आणि नृत्याची एक अनोखी राज्यस्तरीय स्पर्धा ही स्पर्धा इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे हो पण कुठे तर नृत्य मल्हार ही स्पर्धा दिनांक तेरा जानेवारी ते एकोणीस जानेवारी दरम्यान पुणे येथे संपन्न होणार आहे तेव्हा मंडळी अधिक माहितीसाठी खालील क्रमांकावर संपर्क साधा नाईन नाईन सेवन फाईव्ह फोर 50725 शालेय मुलांसाठी भव्य रंगमंचाबरोबरच उत्कृष्ट साउंड लाईट एलईडी स्क्रीन आणि मल्टी कॅमेरा शूटिंग सारखी अत्याधुनिक यंत्रणा उपलब्ध करून देणारी एक मेव स्पर्धा आणि हो आपला नृत्य मल्हार हा भन्नाट YouTube चॅनल सबस्क्राइब करायला विसरू नका कारण त्यावर तर तुमचा परफॉर्मन्स दिसणार आहे सारे या जगाला तू संजीवनी देते उग्र रूपा मागे सुद्धा वात्सल्य वाहते तुझ्या कृपा दृष्टीचे मी दान मागते गोंधळ मांडिते ग आई गोंधळ मांडिते I'm to भेटूया नृत्य मल्हार दोन हजार पंचवीसला